नाशिक लोकसभा मतदारसंघातील शिवसेना भाजपा आरपीआय मित्र पक्ष महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांनी रविवारी देवळाली विधानसभा मतदारसंघात प्रचार रॅली काढली. पाथर्डी गावातील हनुमान मंदिरात जाऊन हनुमानाचे दर्शन घेऊन खासदार हेमंत गोडसे यांनी आपल्या प्रचार रॅलीला प्रारंभ केला. पिंपळगाव, वडनेर, विहितगाव, देवळालीगाव, राजवाडा, मालधक्का रोड, गाडेकरमळा, गीतेमळा, खर्जुलमळा, खाळकरमळा, आई माऊली चौक, बनकरमळा, Maratha colony, Mhasoba Nagar, Chehedi pumping, Samangaon road, Eklahara road परिसरात रॅली फिरून सिन्नर फाटा येथे रॅलीचा समारोप झाला. रॅलीत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या वेशभूषेतील सामील झालेला लक्ष वेधून घेत होता. खासदार गोडसे यांचे ठिकठिकाणी महिलांनी औक्षण केले. वडनेर येथे नगरसेवक केशव पोरजे यांच्या मंडळातर्फे खासदार गोडसे आणि आमदार योगेश घोलप यांना फेटा बांधून त्यांचा सन्मान केला. खासदार गोडसे यांनी छत्रपती शिवाजी महाराज तसेच राजवाड्यातील डॉक्टर आंबेडकर आणि गौतम बुद्धांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून त्यांना अभिवादन केले. देवळाली येथील पारावरील गणपतीचेही दर्शन घेतले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी झाली.
पक्ष आर पी आय महायुतीचे उमेदवार सन्माननीय हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज देवळाली मतदारसंघ शहरी भाग या भागातून आम्ही आज सर्व शिवसैनिक मोठ्या प्रमाणात प्रचार फेरी या ठिकाणी सुरू करतोय. गेल्या दहा दिवसापासून प्रचाराला देवळाली मतदारसंघातून खासदारांनी सुरुवात केली आणि संपूर्ण ग्रामीण भाग आज आम्ही पिंजून काढलाय आणि दुसरा दौरा देखील त्या ठिकाणी आम्ही सुरू केलाय. आज आम्ही सर्व शहरी भाग देवळाली मतदारसंघातील जेवढे प्रभाग मग एकतीस प्रभाग असेल, एकतीसपासून आज पाथर्डी गावातून सुरुवात करतो, बावीस नंबर प्रभाग आणि एकोणावीस या तिन्ही प्रभागांमध्ये आज मोठ्या प्रमाणात सर्व शिवसैनिक आम्ही महायुतीच्या प्रचाराला आपल्या हेमंत आप्पांच्या प्रचाराला सुरुवात करतोय. पाथर्डी, वडनेर, दाडेगाव, पिंपळगाव, वीजगाव, त्याच्यानंतर चेडीपर्यंत मतदारसंघ असल्यामुळे आज संपूर्ण भाग आणि नाशिक रोडचा जेल रोड परिसर, नाशिक रोड परिसर या भागांमध्ये सर्व शिवसैनिक प्रचाराची धुर धुरा सांभाळतायत आणि नक्कीच सर्व शिवसैनिक पेटून उठलेले आहे. सर्व युतीचे कार्यकर्ते या ठिकाणी सर्व जोमाने काम करतायत आणि नक्कीच जास्तीत मोठ्या मागच्या पेक्षा जास्त मोठ्या फरकाने आमचे हेमंत आप्पा दिल्लीला आपली सेवा करण्यासाठी जातील अशी शंभर टक्के आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी महायुतीचा जय भवानी, जय शिवाजी, बुलंद आवाज कुणाचा? हेमंत अप्पा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हेमंत अप्पा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
का नेता कैसा हो?
नरेंद्र मोदी जैसा हो।
देश का नेता कैसा हो?
नरेंद्र मोदी जैसा हो।
नाशिक का खासदार कैसा हो?
हेमंत।
वडनेर येथील मारुती मंदिरात झालेल्या चौक सभेत खासदार गोडसे आणि केशव पोरजे यांनी मनोगत व्यक्त केले.
जे काम असतं आपल्या मतदारसंघातील प्रश्न मांड मांडणं आणि त्याचबरोबर केंद्र शासनाच्या योजना आपल्या मतदारसंघामध्ये राबवणं. आणि त्यामध्ये आपण दैनिकांच्या माध्यमातून पाच वर्षामध्ये बघितलं असेल का आपल्या विमानसेवा असो, नदीजोड प्रकल्प असो, राष्ट्रीय महामार्ग असो, रेल्वेचे प्रश्न असो, त्यानंतर शंभर एकरमध्ये इलेक्ट्रिकल टेस्टिंग लॅब असो, व्हील रिपेअरचा कारखाना असो, नेट एक्झाम सेंटर असो, त्र्यंबकेश्वरच्या प्रसाद योजनेअंतर्गत तिथल्या भाविकांना सुविधा असो, अशा अनेक क्रीडा संकुलं असो, अशा अनेक प्रत्येक केंद्र शासनाच्या मंत्रालयातल्या कुठल्या ना कुठल्या विभागाची कुठली तरी योजना आपल्या मतदारसंघामध्ये राबवण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी यश आलेले आहे. आता
आम्ही या सर्व गावांच्या वतीने आपला शब्द देतो की मागच्या वर्षीपेक्षाही जास्तीत जास्त लीड शिवसेनेला व आपल्याला कसं राहील असा आम्ही प्रयत्नात आहोत. आम्ही जास्तीत जास्त संख्येने काम करून आपल्याला जास्तीत जास्त लीड देऊ अशी विनंती सर्व सर्व गावाच्या वतीने आपल्याला ग्वाही देतो.
प्रभाग क्रमांक बावीस मध्ये पिंपळगावपासून पाथर्डी, विदगाव, वडनेर, वडनेर गेट, देवळाली गाव, मळवीबाग, सौभाग्यनगर हा जो परिसर पिंजून काढला. उमेदवाराच्या अगोदर आम्ही नगरसेवकांनी सुद्धा घरोघर एक एक मताकडे आम्ही जोगवा मागितला, तो यासाठीच की या महाराष्ट्राची शान आणि देशाचा स्वाभिमान राखण्यासाठी शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना जास्तीत जास्त मताने निवडून द्यावं. आदरणीय शिवसेना प्रमुखांचं एक स्वप्न होतं की हिमालयाच्या मदतीला सह्याद्री असला पाहिजे आणि ती एक आन मनामध्ये घेऊन आम्ही ह्या उमेदवारांचा प्रचार करत असताना शिवसेनेच्या मतदा पारड्यामध्ये जास्तीत जास्त बहुमत आपण टाकावं ही विनंती आम्ही मतदारांकडे करीत आहोत. आज मतदानाचा आणि रॅलीचा उत्साह बघता अतिशय स्वाभिमानाने सांगावं असं वाटतं की उमेदवार हा जास्तीत जास्त मताने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही.
पुंडलिका.
या रॅलीत आमदार योगेश घोलप, नगरसेविका सत्यभामा गाडेकर, जयश्री खरजुल, सरोज अहिरे, सुनीता कोटुळे, माजी जिल्हा प्रमुख दत्ता गायकवाड, सूर्यकांत लवटे, शिरीष लवटे, योगेश देशमुख, राजेश पोकणे, योगेश मस्के, नितीन खरजुल, गोरख खरजुल, नगरसेवक केशव पोरजे, सभापती पंडित आवारे, रमेश धोगडे, शिरीष लवटे, योगेश मस्के, प्रवीण पाळदे, स्वप्नील औटे, प्रवीण सांगळे, शिवाजी भोर, सुधाकर जाधव, दत्ताजी गायकवाड आदी सहभागी झाले होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक रोड.